ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आपण आलेलो आहोत आमच्या मागे असलेलं नारायणपूर येथील नारायणेश्वर मंदिर बघायला. हे मंदिर आहे साधारण हजार ते दोन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. काही लोक ह्या मंदिराला पाच हजार वर्ष जुनं सुद्धा मंदिर म्हणतात, पण काही असलं तरी किमान एक हजार वर्षापेक्षा जुनं हे मंदिर आहे. यादवकालीन मंदिर आहे आणि हे यादवकालीन मंदिर आपण आज बघणार आहोत. आपण मंदिर पुढच्या बाजूने बघायला सुरुवात करूयात. चला, आता आम्ही मंदिराच्या पुढच्या बाजूला आलेलो आहोत. हे आपल्याला समोर जे दिसतंय हे मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार आहे. समोरच्या बाजूला रस्ता आहे. या रस्त्याच्या बाजूने थोडंसं पुढे गेलं तर ह्या बाजूला नारायणपूरचं एकमुखी दत्ताचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच हे असलेलं नारायणेश्वराचं प्राचीन मंदिर आहे. आता मी तुम्हाला या मंदिराचा व्ह्यू दाखवतो पूर्ण. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्या आल्या आपल्याला समोर दीपमाला दिसते किंवा दीपस्तंभ दिसतो. त्याच्यानंतर मागे एक मोठं झाड आहे. हा सगळा समोर आपल्याला दिसतोय हा या मंदिराचा परिसर आहे. हे समोर असलेलं मुख्य मंदिर आणि ह्या बाजूला असलेलं एकमुखी दत्ताचं प्रसिद्ध मंदिर. ह्या मंदिरामध्ये अनेक भाविक येत असतात, पण ह्या मंदिरामध्ये सर्वच लोक येतात असं नाही. हे मंदिर अजून बऱ्याच लोकांना माहिती नाहीये. आपण आज हे मंदिर बघत आहोत. आता आपल्याला पूजा चालत चाललेली दिसतेय मंदिराकडे. इथे भरपूर झाडं आहेत आणि खूप सारे पोपट सुद्धा इथे आहेत, पक्षी सुद्धा आहेत. खूप सुंदर वातावरण असतं, प्रसन्न वातावरण, निसर्ग आणि पक्षी यांचे आवाज ह्यामुळे या मंदिरामध्ये खूप छान वाटतं यायला. आता आपण मंदिराकडे जाऊया. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला एका मंडपाचे काही खांब दिसतात. एक, दोन, तीन, चार, पाच खांब या ठिकाणी आहेत. म्हणजे पूर्वी प्राचीन कालावधीमध्ये ह्या ठिकाणी सुद्धा एक मोठा मंडप असेल. प्रवेश मंडप ज्याला म्हटलं जातं किंवा नंदी मंडप ज्याला म्हटलं जातं तो या ठिकाणी असेल. या मंडपाचे तुटलेले खांब आपल्याला दिसतात. याचा वरचा भाग आता अस्तित्वात नाहीये, पण पूर्वीच्या कालावधीमध्ये नक्की इथे नक्की नंदी मंडप मोठा असेल. आता आपण आतमध्ये जाऊन नंदीचं दर्शन घेऊन पुढे जाऊया. अर्धवट अवस्थेमध्ये असलेल्या नंदी मंडपामध्ये आता आपण प्रवेश करत आहोत आणि आतमध्ये आल्या आल्या समोर सगळं दगडी फ्लोरिंग. आतापर्यंत आपण जेवढी मंदिरं बघितली ह्या सगळ्या मंदिरांमध्ये असलेलं दगडी फ्लोरिंग किंवा जमीन जी बघितली होती तसंच फ्लोरिंग ह्या ठिकाणी सुद्धा आहे. आता आपल्याला समोर नंदी दिसतो आहे. या नंदीवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. जसं आपण अन्य मंदिरामध्ये बघितलेलं होतं तसंच सुंदर नक्षीकाम या नंदीवरती सुद्धा केलेलं आहे. आपण इथे बघू शकता या नंदीच्या गळ्यातल्या माळा बघा, किती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. इथेही सुंदर माळा आहेत.
त्याचं नाक नाकाची छिद्र बघा किती सुंदर पद्धतीने कोरलेलं आहे. संपूर्ण एका दगडामध्ये कोरलेला नंदी आपल्याला इथे बघायला मिळतो. नंदीच्या समोरच आपल्याला मंदिराचं प्रवेशद्वार दिसतं आणि या प्रवेशद्वारावरचं सुंदर नक्षीकाम आपल्याला इथे दिसायला सुरुवात होते. मी आता तुम्हाला क्लोजअप दाखवतो, सुंदर नक्षीकामाचा क्लोजअप. आता मी तुम्हाला इथले द्वारपाल दाखवत आहे. आपण हे द्वारपाल जर बघितले तर आपण भैरवनाथच्या साताऱ्या भुईंच्या भैरवनाथच्या मंदिरामध्ये दिसलेला प्रतिहारी जो होता, म्हणजे मंदिराचा सेवक, ज्याच्या हातामध्ये एक मोठी चामड्याची पिशवी आहे आणि त्या पिशवीमध्ये पाणी किंवा ह्या मंदिराला लागणारं पाणी या याच्यातून आणलं जायचं, ते तो प्रतिहारी इथे आपल्याला दिसतो. प्रतिहारीच्या बाजूला आपल्याला दोन द्वारपाल दिसतात, ज्यांच्या हातामध्ये फारशी शस्त्र दिसत नाहीत किंवा पूर्वीच्या कालावधीमध्ये असतील आणि ती मुघलांच्या हल्ल्यामध्ये सगळी भग्न झालेली आहेत, मुघलांनी तोडलेली आहेत. त्यांचे चेहरे बघू शकता तुम्ही, दोघांचेही चेहरे तोडलेले आहेत. आतल्या बाजूला इथे जर तुम्ही बघितलं तर ह्या बाजूला एक द्वारपालिका आहे आणि आतमध्ये कोपऱ्यामध्ये एक द्वारपालिका आहे आणि या दोघींच्याही हातामध्ये चौऱ्या, म्हणजे देवाला वारा घालण्यासाठी ज्या चौऱ्या असतात त्या चौऱ्या या दोघींच्याही हातामध्ये दाखवलेल्या आहेत. ह्या ह्या छोट्या द्वारपालांवरती सुद्धा असलेलं सुंदर नक्षीकाम आपण इथे बघू शकतो. आता या सगळ्या मूर्तींना रंग दिलेला असल्यामुळे ते नक्षीकाम नीट दिसून येत नाही. ह्या जर ओरिजिनल दगडामध्ये मूर्ती असत्या तर आपल्याला खूप सुंदर नक्षीकाम याच्यावरचं बघायला मिळालं असतं. डावीकडच्या ह्या द्वारपाल आणि प्रतिहारीच्या वरती आपल्याला द्वार शाखा दिसायला सुरुवात होतात. आपण इथे बघू शकता किती द्वार शाखा आहेत. हिरव्या रंगाची एक, त्याच्या शेजारची दोन, ही तीन, चार, पाच, सहा आणि सात द्वारशाखा या प्रवेशद्वाराला आहेत. सगळ्यात बाहेरची जी द्वारशाखा आहे या द्वारशाखेवरती आपल्याला व्याल शिल्प कोरलेले दिसतात. आपण इथे बघू शकता व्यालाचा चेहरा आपण क्लिअर कट बघू शकता. अशा पद्धतीने व्याल या पूर्ण प्रवेशद्वाराच्या भिं द्वारशाखांवरती केलेले आहेत. मी तुम्हाला वरपर्यंतचा व्ह्यू, एका बाजूची द्वारशाखा मी तुम्हाला दाखवतोय. आता मी तुम्हाला लांबून प्रवेशद्वार दाखवतो आणि मग आपण ललाटपट्टी बघूयात. आता आपण लांबून प्रवेशद्वार बघत आहोत. आपण आत्ता या डाव्या बाजूच्या असलेले प्रतिहारी आणि द्वारपाल बघितले. ही द्वा डावी बाजू आपण बघितली. आता वरची ललाटपट्टी आपल्याला बघायची आहे आणि मग मी तुम्हाला ही उजवी बाजू दाखवेन. मंदिराच्या ललाटपट्टीवरती असलेली गणेशाची मूर्ती इथे आहे. त्याच्यावरती असलेलं सुंदर नक्षीकाम तुम्ही बघू शकता. त्याच्यावरती असलेल्या ह्या दोन मूर्ती बघा, या बाजूला एक आहे आणि या बाजूला एक आहे. मी खालून तुम्हाला दाखवतो, त्या खाली तोंड करून वरती असलेल्या मूर्ती आहेत. मी तुम्हाला थोडंसं क्लोजअप त्याचा दाखवतो. आता आपण त्या मूर्तीचा क्लोजअप बघत आहोत. ही डाव्या बाजूला असलेली मूर्ती आहे. इथे मध्यभागी एक मूर्ती आहे जी आता आपल्याला दिसते आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला एक मूर्ती आहे. ही उजव्या बाजूची मूर्ती आपल्याला आता दिसते आहे. थोडासा कॅमेरा हलत असेल कारण मी उंच हे केलेलं आहे. तुम्हाला तिन्ही मूर्ती मी पुन्हा एकदा दाखवतो. आणि हे सुंदर असलेलं नक्षीकाम आपण आता ललाटपट्टी बघितली. इथे तुम्ही बघू शकता ह्या बाजूला एक कीर्तिमुख आहे आणि ह्या बाजूला एक कीर्तिमुख आहे आणि मग त्याच्या दोन्ही बाजूला हे सुंदर नक्षीकाम या पद्धतीने केलेलं दिसतं. आता आपण उजव्या बाजूचे बाजूचं नक्षीकाम बघायला सुरुवात केलेली आहे. इथे खाली दोन मूर्ती आहेत आणि त्याच्यावरती असलेले हे द्वारपाल, जसे आपण पलीकडच्या उजव्या बाजूला बघितले होते तसेच सेम टू सेम द्वारपाल ह्या बाजूला सुद्धा आहेत. या आतमध्ये असलेल्या दोन चौऱ्या घेतलेल्या द्वारपालिका आपण तिकडे बघितल्या होत्या, सेम इकडे आहेत. या या बाजूला असलेले द्वारपाल एकूण एक, दोन, तीन, चार, पाच आणि आतल्या दोन, सात मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. या द्वारपालाच्या हातामध्ये आपल्याला नागदेवता दिसते आहे. या द्वारपालाच्या हातामध्ये एक शस्त्र आहे, पण ते नीट दिसत नाही. मुघलांच्या हल्ल्यामध्ये हे तुटलेलं आहे आणि त्यातून त्याच्यावरती रंग दिलेला आहे, त्यामुळे ते कळत नाहीये नीट. हा प्रतिहारी, त्याच्या खांद्यावरती असलेली चामड्याची पिशवी, ज्याच्यामध्ये ह्या चामड्याच्या पिशवीमध्ये मंदिरासाठी लागणारं पाणी पूर्वीच्या कालावधीमध्ये भरून आणत असत, म्हणून हे प्रतिहारी प्रत्येक मंदिराला पूर्वीच्या कालावधीमध्ये असायचे. जी हजार वर्षापेक्षा जुनी मंदिरं आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारची शिल्प प्रतिहारीची आपल्याला बघायला मिळतात. यापूर्वीच्या आपल्या भैरवनाथ मंदिराच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचा प्रतिहारी बघितला होता. उजव्या बाजूच्या शेवटच्या म्हणजे सातव्या द्वारशाखेवरती असलेले व्याल इथे आपल्याला दिसत आहेत. हे सगळे व्याल डाव्या बाजूचे आणि उजव्या बाजूचे अगदी सारखे आहेत. आपण सासवडमधलं चांगावटेश्वर मंदिर बघितलं होतं आणि त्या चांगावटेश्वर मंदिरातील खांबांवरती आपण खूप साऱ्या साखळी साखळीचं नक्षीकाम केलेलं बघितलं होतं. तशाच प्रकारच्या साखळीचं नक्षीकाम इथल्याही खांबांवरती केलेलं दिसतंय आपल्याला. हे साखळी बघा, ही सगळीकडे सगळ्या मंदिराच्या सगळ्या बाजूंनी जिथे जिथे अशा प्रकारची साखळी दिसेल सगळी सारख्या आकाराची आणि सारखी दिसणारी असेल. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दोन छोट्या छोट्या देवड्या आहेत. या बाजूची एक देवडी आहे, याच्यामध्ये आता कुठलीही मूर्ती नाहीये. पूर्वीच्या कालावधीमध्ये इथे मूर्ती असावी, कारण रंग तिथला मधला भाग कोरा दिसतोय आपल्याला आणि बाकीच्या भागाला रंग दिलेला आहे, त्यामुळे इथे कुठली तरी मूर्ती पूर्वी असावी. त्या बाजूला पूजा थांबली, तिच्या बाजू मागे एक देवडी आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूयात. गर्भगृह आतमध्ये आहे, अंतराळामध्ये आता आपण किंवा सभामंडपामध्ये जात आहोत. दर्शक हो, ह्या मंदिरासारखी सुंदर सुंदर मंदिरे आपल्या चॅनलवरच्या प्राचीन मंदिरे नावाच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. त्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या. प्राचीन मंदिरे नावाची ती प्लेलिस्ट आहे. दुसरी आपल्याला विनंती आहे की ही आम्ही दाखवलेली मंदिरं जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट प्रत्येक व्हिडिओला अवश्य करत जा आणि आपल्या अधिकाधिक मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आमचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आम्हाला अजून अधिक अधिक मंदिरांना भेटी देता येतील आणि तुम्हाला ही सुंदर सुंदर मंदिरं दाखवता येतील. चला तर मंदिर बघणे क्रमशः करूयात.
आतमध्ये असलेला सभामंडप, इथे साधारण वीस बावीस खांब आहेत आणि या खांबांवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. शिल्प कोरलेली नाहीत. आपण जसं अन्य मंदिरांमध्ये बघितलेलं होतं तिथे शिल्प कोरलेली खांबांवरती दिसली होती, तशी शिल्प या खांबांवरती कोरलेली नाहीयेत, पण सुंदर नक्षीकाम या प्रत्येक खांबावरती आहे. आपण मगाशी बाहेर साखळी बघितली, तशाच प्रकारचं काहीतरी एक डिझाईन ह्या ठिकाणी आहे आणि ह्या हे निळं डिझाईन जे आहे हे हे शिल्पकाम, हा आकार निळ्या प्रकारचा आकार प्रत्येक खांबावरती केलेला आपल्याला दिसतो. तुम्ही सगळे खांब बघू शकता, वीस खांब आहेत एकूण आणि प्रत्येक खांबावरती सेम टू सेम नक्षीकाम केलेलं आहे. आता तुम्ही विचार करू शकता, ह्या खांबाची उंची जवळपास चौदा पंधरा फूट उंची आहे. या चौदा पंधरा फूट उंचीचा जो खांब आहे हा अखंड दगडामध्ये केलेला खांब आहे. आता मी एक खांब तुम्हाला आतून पूर्ण दाखवतो, खालपासून वरपर्यंत आपण हा खांब बघूयात. हा अखंड दगडामध्ये असलेला खांब आहे आणि याची उंची साधारण कमीत कमी बारा ते चौदा फूट उंची आहे. वरती केलेलं नक्षीकाम तिथे आपल्याला दिसतंय. त्याच्यावरती एक नागाचा फणा कोरलेला आहे आणि त्याच्यावरती आधार ठेवून, वरचे दगड ठेवून, त्याच्यावरती दगडावर दगड ठेवून आणि सॉकेट पद्धतीने केलेलं हे सगळं बांधकाम दिसतं.
या मंदिराला बहुतेक सगळीकडे आत्ता हल्लीच्या कालावधीमध्ये रंग दिलेला आहे, त्यामुळे नीट लक्षात येत नाही. पण इथे मंदिराच्या बांधकामामध्ये शुष्क सांधा पद्धत वापरलेली आहे. चुना किंवा शिस यापैकी काहीही वापरलेलं नाहीये. आणि आश्चर्याची ह्या मंदिरांमधली गोष्ट ही असते की एवढ्या हजारो वर्ष झाल्यानंतर सुद्धा शुष्क सांधा पद्धत असून सुद्धा ह्या सगळ्या मंदिरांमध्ये एक थेंबही पाणी आतमध्ये येत नाही. इथे वॉटरप्रूफिंग आजपर्यंत करावं लागलेलं नाही. म्हणजे एवढं प्रगत स्थापत्यशास्त्र किंवा आर्किटेक्चर किंवा वॉटरप्रूफिंगची टेक्नॉलॉजी आपल्याकडे त्याही कालात कालावधीमध्ये होती, हे आपल्याला ह्या मंदिरांमधून दिसतं. आणि हे सगळं आपलं वैभव आहे, हा आपल्या अभिमानाच्या गोष्टी आहेत, या आपणही बघायला पाहिजेत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या गोष्टी आपण पोहोचवल्या पाहिजेत.
त्या बाजूला तुम्ही तिथे वरती बघू शकता सुंदर फुलं कोरलेली आहेत. वेगवेगळे काही ठिकाणी असे गोल केलेले आहेत, काही ठिकाणी तशी फुलं कोरलेली आहेत. इथेही तुम्ही बघू शकता वरती एक फुल कोरलेलं आहे. आणि या मंदिराचे खांबांचे जर गोलावे बघितले तुम्ही, आकार जर बघितले, आता हा गोलाकार बघा, इथे सगळ्या खांबांना सारखा आहे, अगदी समान हा गोलाकार केलेला आहे. म्हणजे एकतर हे खांब एकाच शिल्पकारांनी कोरलेले असावेत किंवा अनेक शिल्पकारांनी समान पद्धतीचे समान आकाराचे खांब कोरलेले आहेत आणि हे अखंड दगडात कोरलेले आहेत. म्हणजे आता तुम्ही कल्पना करू शकता की इतकं सुंदर आणि इतकं समान काम करायचं, दगडामध्ये करायचं, तेही थोडा जरी चूक झाली, एक जरी छिन्नीचा किंवा हातोडीचा घाव चुकला तर पूर्णपणे केलेलं काम फेकून द्यायचं आणि नवीन बनवायला घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्या पूर्वजांनी हे सौंदर्य आणि वैभव आपल्यासाठी निर्माण करून ठेवलेलं आहे. हे सौंदर्य आणि वैभव बघायला आपण यायलाच पाहिजे. सभामंडपामध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्याला हा पितळी नंदी दिसतो. आतमध्ये पुन्हा एकदा नंदी, कदाचित हा नंतर लावण्यात आलेला असेल, पण एक चौथरा मात्र, हा चौथरा जो आहे ज्याच्यावर नंदी ठेवलेला आहे हा प्राचीन चौथरा दिसतो आहे. त्याच्या पुढे कासव आत्ता लावलेलं दिसतंय आपल्याला. इथे मध्यभागी पितळी कासव आहे, पण ही रंगशिळा दिसते. जशी आपण कोपेश्वर मंदिर खिद्रापूरमध्ये रंगशिळा बघितली होती आणि त्या रंगशिळेच्या वरती तिकडे स्वर्गमंडप होता. इथे स्वर्गमंडप नाहीये, इथे गोलाकार केलेला आहे, वरती कळस आहे, पण रंगशिळा मात्र इथे बघायला मिळते. या रंगशिळेचा अर्थ की देवासमोर कोणीतरी आपली कला सादर करत असेल तर ती इथे बसून आपली कला सादर करायची. म्हणजे गायन, वादन, नृत्य या प्रकारच्या ज्या सेवा परमेश्वराला अर्पण केल्या जातात त्या या रंगशिळेवरून केल्या जायच्या. त्याच्यासाठी असलेली ही रंगशिळा असते. आता आपण पुढे जाऊयात. नंदी मी आता तुम्हाला बाजूनी पूर्ण दाखवतो. नंदी आणि कासव यांचा क्लोजअप मी तुम्हाला दाखवतो. हे समोर रंगशिळेवर असलेलं कासव आहे आणि या बाजूला असलेला समोर नंदी आपल्याला दिसतो आहे. सभामंडपामध्येच उजव्या बाजूला सिद्धिविनायकाची मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन आल्यानंतर मी तुम्हाला ती सिद्धिविनायकाची मूर्ती सुद्धा दाखवेन. या बाजूला कोपऱ्यामध्ये असलेलं सुद्धा सुंदर नक्षीकाम तुम्ही बघू शकता. अर्थात इथे प्रकाशाची प्रकाश योजना कमी असल्यामुळे किंवा प्रकाश कमी असल्यामुळे तुम्हाला किती दिसतंय मला माहीत नाही, पण इथे येऊन हे सगळं आपलं सौंदर्य आणि वैभव नक्की बघायला पाहिजे. तुम्ही जर नारायणपूरच्या दत्त मंदिरामध्ये, एकमुखी दत्त मंदिरामध्ये दर्शनाला आलात तर हे नारायणेश्वराचं मंदिर बघायला सुद्धा अवश्य या, ही तुम्हाला विनंती आहे. आता आपण गर्भगृहामध्ये जाऊया. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. सभामंडपाच्या थोडंसं पुढे आल्यावर आल्यावर आपल्याला आतमध्ये अंतराळ दिसतं. आत्ता आपण ज्या भागात आहोत या भागाला अंतराळ म्हटलं जातं मंदिराचं. आणि ह्या अंतराळामध्ये आपल्याला जशा आपण खिद्रापूरच्या मंदिरामध्ये बघितल्या होत्या तशा जय विजयच्या मूर्ती इथे आपल्याला दोन्ही बाजूला दिसतात. खिद्रापूरच्या मंदिरातील जयची मूर्ती बाहेर बाहेर मंदिराच्या बघ बघितलेली होती, भंग अवस्थेमधली मूर्ती आपण बघितली होती. इथले जय विजय अजूनही जागेवर आहेत, पण त्यांचंही नुकसान मुघलांनी केलेलं आहे. आता मी तुम्हाला क्लोजअप दाखवतो. हा डाव्या बाजूला असलेला जय आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्याच्या हातामध्ये डमरू आहे, त्रिशूल आहे, हात मात्र तोडलेले आहेत मुघलांनी. त्याच्या गळ्यामध्ये असलेले सुंदर माळा आपण इथं बघू शकता. त्याच्या गळा गळ्यामध्ये एक नागदेवता सुद्धा आहे आणि कानामध्ये सुंदर कुंडल घातलेली आहेत. विठ्ठलासारखं रूप या जयाचं दिसतंय. त्याच्या मुकुटावर असलेलं सुंदर नक्षीकाम आता आपण इथे बघू शकता. जयच्या मागे जर आपण बघितलं तर वरती कीर्तिमुख कोरलेलं आहे. आता मी जयचे पाय दाखवतो तुम्हाला. पायावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं इथे आपल्याला दिसतं. आता तुम्ही हे बघू शकता, त्याच्या गळ्यामध्ये असलेले दागिने खालपर्यंत आलेले आहेत. ह्या दागिन्यावरचं सुंदर नक्षीकाम आपण बघू शकता. तांदळाच्या दाण्यावर किंवा गव्हाच्या दाण्याएवढं सुंदर नक्षीकाम इथे केलेलं आपल्याला दिसतं. आता विचार करा की त्यावेळेला कोणतीही आधुनिक हत्यारं नव्हती, कोणतीही सी एन सी मशीन नव्हती, ग्राइंडिंग मशीन नव्हती, तरीसुद्धा आपल्या पूर्वजांनी हे इतकं सुंदर नक्षीकाम आणि हे सुंदर वैभव आपल्यासाठी निर्माण करून ठेवलेलं आहे आणि आपण हे बघायला यायला पाहिजे. आता गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यापूर्वी असलेला डाव्या हाताला असलेला जय मी तुम्हाला दाखवला. आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करणार आहोत. गर्भगृहातून दर्शन घेऊन बाहेर आल्यावर मी तुम्हाला उजव्या बाजूला असलेला विजय दाखवेन. हे आतमध्ये समोर असलेलं गर्भगृह. आता आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करत आहोत. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हे मंदिराचं गर्भगृह आहे. आपण वरती बघू शकता सुंदर नक्षीकाम इथे आहे. प्रकाश कमी आहे म्हणून फारसं दिसणार नाही, पण सुंदर नक्षीकाम आतमध्ये गर्भगृहामध्ये सुद्धा आहे. आता आपण नारायणेश्वराचं दर्शन घेत आहोत. आपण इथे बघू शकता वरती आता काच ठेवलेली आहे, त्याच्या आतमध्ये शि-, एक शिवलिंग आहे आणि आतमध्ये कायम पाणी असतं, पाणी पाझरत असतं. ही अनेक मंदिरांची आपल्याकडची वैशिष्ट्य आहे. आता मी तुम्हाला क्लोजअप दाखवतो. इथल्या पुजाऱ्यांनी काच काढलेली आहे, आतमध्ये अशा प्रकारची देवता आहे आणि खूप सुंदर वाटतं या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर दर्शन घ्यायला. मागच्या बाजूला आपल्याला मुकुट दिसतो, शिवाचा मुकुट. इथली आख्यायिका किंवा इथला इतिहास, आख्यायिका नाही, इतिहास असा आहे की जिजाऊ साहेबांनी या शंकराला सोन्याचा मुकुट दिलेला होता आणि त्याचं प्रतिकृती म्हणून इथे आपल्याला हा मुकुट दिसतो. मागे एक छान देवीची मूर्ती आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. मागे आपल्याला गौरी दिसते आणि खाली शंकर. गौरी शंकराचं असलेलं हे स्थान आहे. गौरी शंकरांचं हे ठाणं आहे. अशा प्रकारच्या महालक्ष्मीची मूर्ती आपल्याला अन्य मंदिरांमध्ये बघायला मिळत नाही. आता आपण उजव्या बाजूला असलेली मूर्ती बघत आहोत. मगाशी तुम्हाला मी सांगितलं की जय विजय इथे आहेत. मला पण शंका आहे, मला पण तेवढं ज्ञान नाहीये की हे जय विजय आहेत की नाही, पण शंकराच्या मंदिराच्या बाहेर अशा प्रकारच्या मूर्ती आपल्याला दिसतात. तुमच्यापैकी जर कोणाला माहिती असेल, याचं करेक्ट योग्य नाव माहिती असेल तर कृपया कॉमेंटमध्ये लिहा. त्या बाजूला एक आहे आणि या बाजूला एक आहे. अन्य मंदिरांमध्ये यांना जय विजय म्हटलं जातं, इथे काहीतरी वेगळी संकल्पना असते. त्यापैकी जर कोणाला माहिती असेल तर कृपया कॉमेंटमध्ये लिहा. अंतराळाचा वरचा भाग आपण आता बघून घ्या. अंतराळाच्या वरच्या भागाला सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं.
आता आपण गर्भगृहातून अंतराळातून बाहेर आलेलो आहोत आणि आपल्याला इथे इथे एक गणपतीची मूर्ती दिसते आणि त्याच्या शेजारीच उजव्या हाताला सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. ते आता सिद्धिविनायकाची मूर्ती मी तुम्हाला दाखवतो. इथे बघा लिहिलेलं आहे सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती आणि सिद्धिविनायकाचं दर्शन आपण घेऊयात. आता आपण मंदिरातून सभामंडपातून बाहेर जात आहोत. आतमध्ये अशा प्रकारच्या देवड्या आहेत, अन्य मंदिरांमध्ये असतात तशाच देवड्या इथे आहेत. आता आपण सभामंडपातून बाहेर जात आहोत. मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये जे पुजारी होते त्या पुजाऱ्यांनी आम्हाला इथल्या मंदिराची आणि इथल्या संपूर्ण भागाची खूप माहिती दिली. या मंदिरामध्ये सोपान काका येऊन गेलेले आहेत, निवृत्तीनाथ येऊन गेलेले आहेत, जिजाऊ साहेब येऊन गेलेले आहेत, शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत, असं खूप चांगदेव महाराज इथे येऊन गेलेले आहेत. ह्या सगळ्या मंडळींची पदस्पर्श झालेल्या ह्या पावन स्थानाला आज आपण भेट देत आहोत किंवा दर्शन घेत आहोत. तुम्ही ह्या भागामध्ये आलात तर कृपया हे मंदिर बघायला या, ही आपल्याला विनंती आहे. आता आपण मंदिर बाहेरून बघायला सुरुवात करूयात. एवढी वर्ष पार पडूनही, मुघलांचे हल्ले येऊनही, पुरंदरची लढाई इथेच बाजूला होऊनही बरचसं मंदिरातलं नक्षीकाम शिल्लक आहे. आता आपण मंदिराचा डाव्या बाजूचा एक कोपरा बघत आहोत. मी तुम्हाला हा कोपरा जवळून दाखवत आहे. या कोपऱ्याच्या किंवा मंदिराच्या पूर्ण भिंतीच्या मधल्या भागावरती आपल्याला सुंदर फुलांसारखे नक्षीकाम केलेलं दिसतं. आता मी तुम्हाला थोडासा क्लोजअप दाखवतो, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीचं नक्षीकाम मंदिराच्या तिन्ही बाजूनी केलेलं आहे. फारशी विशेष काही शिल्प या मंदिरावरती बाहेरच्या बाजूनी कोरलेली नाहीयेत, पण अशा प्रकारचं नक्षीकाम आपल्याला मंदिराच्या तिन्ही बाजूनी केलेलं व्यवस्थितपणे पाहता येतं. आता आपण पुढे जाऊयात. ह्या मंदिराची आणखी एक विशेषता आहे की हे मंदिर पश्चिमाभिमुख आहे. पश्चिम दिशेला याचं मुख आहे. अन्य मंदिरं जी असतात ती सगळी पूर्वाभिमुख, जास्तीत जास्त मंदिरं पूर्वाभिमुख असतात. पश्चिमाभिमुख असलेली मूर मंदिरं आपल्याला फार कमी बघायला मिळतात. त्यातलं हे एक मंदिर आहे नारायणेश्वराचं मंदिर, आणि दुसरं महालक्ष्मीचं जे मंदिर आहे ते पण पश्चिममुखी मंदिर आहे. ही या मंदिराची विशेषता आहे. मंदिराच्या आवारामध्ये असलेला हा पिंपळ जो आपण सुरुवातीला बघितलेला होता, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय, कारण आतल्या पुजाऱ्यांनी आम्हाला ह्याविषयी एक आणखी माहिती दिली की हा आपण अभंगांमध्ये ऐकलं असेल, सोनियाचा पिंपळ म्हणून शब्द ऐकलेले असतील ज्ञानोबांच्या किंवा तुकोबांच्या अभंगांमध्ये. तो सोनियाचा पिंपळ जो म्हटलं जातं तो हा सोनियाचा पिंपळ आहे जो आता आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. याचंही आपण दर्शन घेऊयात. आता आपण पुन्हा मंदिराकडे जाऊयात. मी तुम्हाला उत्तर द्वार दाखवतो. या मंदिराला उत्तर द्वार सुद्धा आहे आणि तिथे सुद्धा द्वारशाखा आणि द्वारपाल केलेले आहेत. ते उत्तर द्वार आपण आता समोरून बघूयात. आता आपल्याला दिसत आहे मंदिराचं उत्तर द्वार. या उत्तर द्वार सुद्धा पूर्वेच्या बाजूला जो दरवाजा होता, सॉरी पश्चिमेच्या बाजूला जो दरवाजा होता किंवा द्वार होतं, त्याचप्रमाणे हे उत्तर द्वार आहे.
आपण इथेही बघू शकता, इथेही त्याच दर द्वारासारखे द्वारपाल केलेले आहेत, अगदी तसेच्या तसेच दिसत आहेत मला. इथे प्रतिहारी आहे, इथे द्वारपाल आहेत, आतमध्ये दोन द्वारपालिका आहेत. म्हणजे पश्चिमेच्या द्वारावरती आपण जे द्वारपाल आणि द्वारपालिका बघितल्या होत्या, अगदी तसंच्या तसं सेम शिल्प ह्या बाजूला सुद्धा केलेलं आपल्याला दिसतं. इथेही खाली दोन कीर्तिमुख आहेत, म्हणजे त्याची रिप्लिका किंवा सेम टू सेम इकडे ह्या बाजूला सुद्धा उत्तर बाजूला केलेलं दिसतं. इथे थोडासा वेगळा प्रकार वरती दिसतोय मला. ललाटपट्टीमध्ये असलेलं गणेश बिंब, त्याच्यावरती असलेल्या मूर्ती इथून चांगल्या प्रकारे बघता येत आहेत. मगाशी आपल्याला कंदिलामुळे, आकाश कंदिलामुळे व्यवस्थित दिसल्या नसतील. इथे वरती दोन मूर्ती आहेत आणि हा द्वारशाखा, सात द्वारशाखा या ठिकाणी आहेत.
वा वा वा, किती सुंदर नक्षीकाम या द्वारशाखांवरती सुद्धा केलेलं आहे. डोळे तृप्त होऊन जातात हे सगळं नक्षीकाम बघून.
या बाजूच्या खांबांवरती असलेलं सुद्धा साखळीचं नक्षीकाम आपण बघू शकता. जशी चांगावटेश्वर मंदिरामध्ये आपण साखळी काम बघितलेलं होतं, तसंच इथेही बऱ्याच खांबांवरती केलेलं आहे. या खांबावरती वरच्या बाजूला सुद्धा सुंदर नक्षीकाम आहे आणि हे सगळे खांब सारखे असतात. आता मी तुम्हाला मंदिराची उत्तर बाजू खालपासून वरपर्यंत दाखवतो. आपण बघू शकता हे सुंदर नक्षीकाम सगळीकडे केलेलं आहे आणि वरती असलेला भूमिज पद्धतीचा कळस, कळसावरती कळस, कळसावरती कळस करत गेलेला भूमिज पद्धतीचा कळस आणि वरती असलेला आपला भगवा ध्वज.
या कळसावरती ही जी शिडी आपल्याला दिसते, या शिडीच्या पलीकडे नागदेवतेचं शिल्प कोरलेलं आहे आणि या नागदेवतेप्रमाणेच अन्य शिल्पही या कळसावरती बरीचशी कोरलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.
इथे आपण बघू शकता नाथांपैकी एक कोणीतरी किंवा निवृत्तीनाथांची मूर्ती आपल्याला इथे कोरलेली दिसते. बहुधा निवृत्तीनाथांची असावी, कारण त्यांचा ह्या मंदिराशी संबंध आलेला होता. मुख्य मंदिराच्या उत्तरेला हे धनकेश्वर मंदिर नावाचं एक छोटं मंदिर आहे, ज्याचं आपण दर्शन घेऊयात. धनकेश्वर मंदिर, मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला असलेलं धनकेश्वर मंदिर. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला थोडंसं आलेलो आहोत. हा कळसाचा कळस या बाजूने असा दिसतो. आता आपण मंदिर पूर्व बाजूने बघूयात. आता आपण मंदिराची मागची बाजू बघत आहोत, म्हणजे पूर्व बाजू. माझ्या मागच्या बाजूला पूर्व दिशा आहे आणि समोर असलेलं मंदिर, मंदिराची मागची बाजू आपण बघत आहोत. आता अगदी नेमकं मंदिराच्या मागच्या बाजूला आम्ही आलेलो आहोत आणि नेमक्या मागच्या बाजूने असलेल्या मंदिराचं हे दर्शन आहे आणि वरपर्यंत कळस मी तुम्हाला दाखवत आहे. या बाजूनी कळस मंदिराचा खूप सुंदर दिसतो. ह्या बाजूला उभं राहून आपण हा व्हिडिओ सुरू केलेला होता. या चित्रफितीच्या सुरुवातीला आपण जो बघितला तो शॉट या ठिकाणी उभं राहून आम्ही घेतलेला होता, त्यामुळे ही बाजू आपण बघितलेली होती. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या चंद्रभागा बघायला जाणार आहोत. हे मंदिराचं पूर्व बाजूला असलेलं द्वार आहे. या द्वारातून बाहेर पडल्यानंतर समोर एक पुष्करिणी आहे, ज्याला नाव चंद्रभागा आहे. आता मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो चंद्रभागा.
ही मंदिराची मागची बाजू आहे आणि पूर्व बाजू आहे आणि हे मागच्या बाजूला असलेलं चंद्रभागा कुंड, कुंड नाही म्हणत याला, पुष्करिणी तलाव म्हटलं जातं. याला आपण बघू शकता इथे पायऱ्या केलेल्या आहेत. कुठल्याही पुष्करिणी तलावाला तलावाला या प्रकारच्या पायऱ्या केलेल्या असतात. बहुतेक मंदिरांच्या शंकर, विशेषतः महादेवाच्या मंदिरांच्या बाहेर आपल्याला हे पुष्करिणी तलाव बघायला मिळतात. आत्तापर्यंत आपण अशा प्रकारचे पुष्करिणी तलाव लोणी भापकरच्या मंदिरामध्ये एक बघितला होता. शिरवळचं केदारेश्वराचं मंदिर जे होतं तिथे आपण एक पुष्करिणी तलाव बघितलेला होता आणि आज आपण हा तिसरा पुष्करिणी तलाव बघत आहोत, जो नारायणपूरच्या नारायणेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला आहे. तर मंडळी, ह्या सुंदर मंदिराचं दर्शन आपलं आज पूर्ण झालेलं आहे. परमेश्वराची कृपा की आज रविवार असूनही इथे गर्दी नव्हती आणि छान प्रकारे दर्शन आपल्याला या मंदिराचं झालं. यादवकालीन असलेलं कमीत कमी एक हजार वर्ष जुनं असलेलं हे मंदिर आज आपण बघितलं. जसं आम्हाला आवडलं तसं आशा करतो की हे मंदिर तुम्हाला सुद्धा आवडलं असेल. अशाच प्रकारची जर प्राचीन मंदिरं तुम्हाला बघायची असतील तर आपल्या चॅनलवरील प्राचीन मंदिरे नावाच्या प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला अशा प्रकारची अनेक प्राचीन मंदिरांचे व्हिडिओज त्या प्लेलिस्टमध्ये बघायला मिळतील. त्यामुळे प्राचीन मंदिरे आपल्या प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या. आपली नेहमीची विनंती आता तुम्हाला पूजा करणार आहे.
आमच्या चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या काही सजेशन्स आहेत, प्रतिक्रिया असतील तर नक्की शेअर करा.
चला तर मग अशाच सुंदर मंदिराचे दर्शन घ्यायला पुढच्या मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना धन्यवाद आणि हर हर महादेव.
धन्यवाद.
धन्यवाद.